आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, छगन भुजबळ यांचा सरकारला इशारा. मराठा समाजाचा कुणबी दाखल्यांसह ओबीसी आरक्षणात समावेश केला जाणार आहे. तसेच त्यांच्या सगळी सोयऱ्यांनाही शपथपत्रावर ओबीसी सामील करून घेतलं जाणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी नेते संताप व्यक्त करत आहेत. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी देखील राज्य सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. या निर्णयाविरोधात ओबीसींची पुढची दिशा काय असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली महत्वाची बैठक होणार आहे. तत्पूर्वी छगन भुजबळ यांनी राज्य सरकारला मोठा इशारा दिला आहे की एका समाजाचे हट्ट पुरवण्याचं काम केलं तर दुसरा समाज नाराज होईल. मुख्यमंत्र्यांनी काल घेतलेल्या निर्णयामुळे ओबीसी समाजात घबराट निर्माण झाली आहे. आमचं आरक्षण संपलंय, आता पुढे काय करायचंय असा प्रश्न सर्वांना पडला आहे. शिक्षणासह नोकर भरतीत आपल्याला संधी मिळणार नाही, तिथे मराठे वाटेकरी असणार आहेत. ग्रामपंचायती, पंचायत समित्यामध्ये आमचे लोक निवडून येत होते. ओबीसी आरक्षण संपल्यासारखी स्थिती आहे अशी भावना लोकांमध्ये निर्माण झाली आहे. ही भावना मला चुकीची वाटत आहे. एकीकडे मागच्या दाराने सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रासह ओबीसीत घेतलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. त्यासंबंधी कार्यवाही केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयातील तीन माजी न्यायमूर्तींची एक समिती नेमण्यात आली आहे, जी पुनर्विचार याचिकेवर काम करत आहे. तसेच मराठा समाजाला मागास सिद्ध करण्यासाठी नवीन आयोग तयार केला आहे. या आयोगात त्यांना हवे ते लोक नेमण्यात आले आहेत. सर्व कर्मचाऱ्यांना त्यासाठी कामाला लावलं आहे. हे केवळ मराठा समाज मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी डेटा राज्य सरकारला सर्वोच्च न्यायालयात सादर करायचा आहे म्हणून केलं जात आहे. सर्वेक्षण करून आणि मराठा समाजाला मागास सिद्ध करून स्वतंत्र आरक्षण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. सर्वत्र एकतर्फी कार्यवाही होताना दिसत आहे असा संताप छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.